खंडोबा तालीमच्या वतीनं केएम चॅम्पियन चषक फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेअंतर्गत आज बालगोपाल तालीम मंडळ आणि वेताळमाळ तालीम संघात अटीतटीचा सामना झाला. त्यामध्ये बालगोपालनं 3-2 गोल फरकानं विजय मिळवलाय. तत्पूर्वी झालेल्या सामन्यात जुना बुधवारनं बीजीएम स्पोर्ट्सवर 4-1 गोल फरकानं एकतर्फी विजय मिळवला. दरम्यान प्रेक्षकांची मनं जिंकलेल्या वेताळमाळ तालमीच्या संघाला bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी प्रोत्साहनपर 25,000 रुपयांचं बक्षीस दिल्यानं मैदानावर एकच जल्लोष झाला. Kolhapur आतील फुटबॉलपटूंना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं कृष्णराज mahadik आणि खंडोबा तालीम मंडळाच्या पुढाकारातून केएम चॅम्पियन चषक फुटबॉल स्पर्धेचं छत्रपती शाहू स्टेडियमवर आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेत आज बलाढ्य बालगोपाल तालीम मंडळ आणि वेताळमाळ तालीम संघात सामना झाला. या सामन्याचं उद्घाटन रोटरीच्या माजी अध्यक्षा भारती नायक, माजी असिस्टंट गव्हर्नर करुणाकरण नायक, bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik, Channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, माजी नगरसेवक उत्तम कोराणे, वेताळमाळ तालमीचे अध्यक्ष अजित चव्हाण, खंडोबाचे अध्यक्ष श्रीकांत मोहिते, राजू साळोखे, सचिन पाटील, सुजित साळोखे यांच्या हस्ते झालं. प्रारंभापासूनच बालगोपालनं आक्रमणाचं धोरण स्वीकारत वेताळमाळ संघाची बचावफळी भेदण्याचे प्रयत्न केले. त्यामध्ये त्यांना यश आलं. सामन्याच्या दुसऱ्या मिनिटाला राकेश सिंग यानं गोल नोंदवत संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. दरम्यान सामन्याच्या 18व्या मिनिटाला आकाश मोरेनं दुसऱ्या गोलची नोंद करत संघाचं पारडं जड केलं. दरम्यान वेताळमाळ संघाकडून विविध चाली रचून आक्रमण झाली. सामन्याच्या 41व्या मिनिटाला त्यांच्या सर्वेश वाडकरनं गोल नोंदवत संघाची आघाडी 1-2 अशी कमी केली. उत्तरार्धात दोन्हीकडून गोलसाठी चढाया झाल्या. बालगोपालच्या अक्षय सरनाईकनं सामन्याच्या 57व्या मिनिटाला गोल नोंदवत संघाला 3-1 अशा भक्कम आघाडीवर नेऊन ठेवलं. त्यानंतर वेताळमाळकडून चढाया झाल्या, मात्र त्या पोल ठरल्या. दरम्यान सामन्याच्या 80व्या मिनिटाला यश चिक्रो यानं गोल नोंदवत संघाची आघाडी 2-3 अशी कमी केली. मात्र चिवट आणि सरस खेळी करत विजयासाठी बालगोपालला झुंजवणाऱ्या वेताळमाळ संघाला bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी 25,000चं प्रोत्साहनपर बक्षीस दिलं. सामनावीरचा बहुमान बालगोपालच्या निखिल खन्नाला तर लढवय्या खेळाडूचा सन्मान वेताळमाळचा सर्वेश वाडकरला मिळाला. तत्पूर्वी जुना बुधवार आणि बीजीएम स्पोर्ट्स संघात सामना झाला. सुरुवातीपासूनच एकतर्फी ठरलेल्या या सामन्यात बुधवार पेठेकडून रोहित मंडलिक, सुशील सावंत, सचिन गायकवाड, रविराज भोसले यांनी 4 गोलची नोंद केली. बीजीएम कडून एकमेव विवेक पाटील यानं गोलची नोंद केली. या सामन्यात जुना बुधवारनं लीलया विजय मिळवला. सामनावीरचा बहुमान बुधवार पेठच्या सचिन गायकवाडला तर लढवय्या खेळाडूचा बहुमान बीजीएमच्या विवेक पाटीलला मिळाला. या सामन्यादरम्यान प्रेक्षकातून लकी ड्रॉ काढण्यात आला. आदित्य भोसले याला the fashion स्टुडिओच्या वतीनं 2000चं गिफ्ट वाउचर सरस्वती साडी डेपोचे ईशान दुल्हाणी, पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते देण्यात आलं.